shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 13 डिसेंबर 2023 ते 18 डिसेंबर 2023 या काळामध्ये आपण खंडोबाचे नवरात्र साजरे करणार आहोत. 18 डिसेंबर रोजी आहे चंपाषष्ठी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, तळी कशी भरावी, नैवेद्य, आरती आणि सेवा काय करायची आहे ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. मार्गशीर्ष महिन्याला व्रतवैकल्याचा महिना मानले जाते. हा महिना श्री विष्णूंना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हटले जाते. यंदा 18 डिसेंबर 2023 रोजी चंपाषष्ठी आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. मणी आणि मल्ल या दोन दैत्याचा पराभव करून खंडोबांनी लोकांना संकटातून मुक्त केले तो हा दिवस, म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव साजरा करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसाचे उत्सवात साजरे करण्याचे नवरात्रीप्रमाणे व्रत असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेमध्ये सुघट आणि देवांचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा चढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्रोत्सवादरम्यान 6 दिवस अखंड नंदादीप दैवत ठेवला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. तर बघा, 13 डिसेंबर 2023 रोजी घटस्थापना करून नंदादीप आपण प्रज्वलित केलेले आहे. यासह 6 दिवसाच्या या काळामध्ये मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा पाठ केला जातो. नवरात्राप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. याला एकभुक्त व्रत असेही म्हणतात. खंडोबा हा भगवान शंकरांचा अवतार आहे. त्यामुळे या काळामध्ये दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, आपल्या घरी अन्नदान करावे. याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हटले जाते. खंडोबाच्या नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवताची सेवा करायची असते, उपासना करायची असते. नवरात्रामध्ये आपण कुलदेवीची सेवा करतो, ज्यामध्ये उच्च कोटीची देवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचं आपण पठण करत असतो. अशीच सेवा आपल्याला या नवरात्रामध्ये सुद्धा करायची आहे. खंडोबाच्या नवरात्रीच्या काळामध्ये जर तुमच्याकडून ती सेवा झालेली नसेल तर चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्हाला आपल्या कुलदेवाची सेवा करायची आहे, कुळाचार करायचा आहे. यामुळे आपल्या घरावरती, कुटुंबावरती वर्षभर कुलदेवतेची कृपादृष्टी राहते.
तर 18 डिसेंबर 2023 रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आराध्य देव खंडोबाची विशेष पूजा आराधना केली जाते. त्यांच्या मूर्तीवरती हळद उधळली जाते. हवन पूजनासह भंडारा आयोजित केला जातो. राज्यातील जेजुरी या मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, कारण मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे येथील बहुतांश भाविकांचे कुलदैवत आहे. तसेच घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. कुळाचाराप्रमाणे या नवरात्रीमध्ये पूजेत सुघट व देवाचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलाच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या उत्सवादरम्यान अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. आपापल्या कुळाचाराप्रमाणे ज्यांच्याकडे नवरात्रीमध्ये म्हणजेच खंडोबाच्या नवरात्रोत्सवादरम्यान घटस्थापना केली जाते त्यांच्याकडे देवसुद्धा घटी बसलेले असतात. फक्त रोज देवांची फुलं बदलायची असतात, अखंड दीप सुरू असतो. आता यासोबतच विशेष सेवा केली जाते, जी उच्च कोटीची कुलदेवतेची सेवा आहे, ती म्हणजे मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा असतो. तसं तर खंडोबांचा वार हा रविवार मानला जातो. या दिवशी आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने नित्यनियमाने मल्हारी सप्तशतीचा पाठ करावा. पण काही कारणास्तव वेळ नसल्यामुळे जर त्यांना तो पाठ करणं शक्य नसेल तर किमान वर्षातून येणाऱ्या या खंडोबाच्या नवरात्रामध्ये कुलदेवतेची सेवा करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष नाहीसे होतात. तर बघा, खंडोबाच्या नवरात्रीच्या काळामध्ये घरातील कर्त्या पुरुषाकडून ही सेवा होणं आवश्यक आहे. पण आता धावपळीच्या युगामध्ये रोजच पाठ करणं, पारायण करणं शक्य नाही. त्यामुळे किमान तुम्ही रविवारच्या दिवशी किंवा चंपाषष्ठी ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही वेळात वेळ काढून एक दिवस का होईना हा पाठ करावा. यामुळे सुद्धा तुम्हाला कुलदेवतेचे शुभाशीर्वाद मिळतील. तर या दिवशी काय करायचं आहे, सकाळी तुम्ही जोडप्यानी लवकर उठायचं आहे. त्यानंतर घर स्वच्छ करून घ्यायचं, अंगण स्वच्छ करायचं, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आता ज्यांच्याकडे खंडोबाच्या नवरात्रीमध्ये देवघटी बसलेले असतात तिथे देव जे आहेत ते चंपाषष्ठीच्या दिवशी हलवले जातात. जर तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर देव हलवून त्यांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर कर्त्या पुरुषाकडून आपल्याला मल्हारी सप्तशतीचा पाठ करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला चंपाषष्ठीची विशेष पूजा करायची आहे, चंपाषष्ठीची तळी भरायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर बघा, खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा हा फार महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजून त्यात दही व मीठ घालून तयार केलं जाणारा पदार्थ, कणकेचा रोडगा व वांग्याचं भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणामध्ये विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे असे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट असे म्हणत मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी बुदली काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. ब्राह्मण सुवासिनींना जेवायला बोलवतात. तळी भरण्यासाठी घरातील मुलं, त्याचबरोबर आजूबाजूचे मुलं तुम्ही बोलू शकता. यामध्ये 5 किंवा 7 मुलं तुम्हाला लागणार आहेत. त्यांच्या हातामध्ये तुम्ही हे ताम्हण द्यायचं आहे.
ताम्हणामध्ये तुम्हाला कुलदेवतेचा टाक म्हणजेच खंडोबांचा टाक, एक खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये भंडारा, 5 पानं आणि 1 रुपयाचं नाणं त्यावरती ठेवून ही तळी भरायची असते. ही तळी भरत असताना खाली हे ताम्हण ठेवायचं, परत उचलायचं. उचलत असताना येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत ते ताम्हण जे आहे ते वरती उचलायचं आहे आणि त्या ताम्हणाला या पाचही मुलांनी डोकं लावायचं आहे. अशा प्रकारे तळी भरून झाल्यानंतर मग तुम्हाला खंडोबांची आरती करायची आहे. खंडोबांची आरती करत असताना सगळ्यात आधी गणपतींची आरती करायची आहे. त्यानंतर खंडोबा जे आहे ते महादेवांचा अवतार आहे, त्यामुळे महादेवांची आरतीसुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. आणि खंडोबाच्या आरतीमध्ये मल्हारी सप्तशती या पोथीमध्ये तुम्हाला खंडोबाची आरती मिळून जाईल, ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. बघा, या दिवशी घरातील कर्त्या पुरुषाने पारायण आवर्जून करावं. तसं तर नवरात्रामध्ये रोज एक पाठ झाला पाहिजे, पण जर शक्य नसेल तर किमान चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुमच्या कुलदेवतेची सेवा करावी. आजच्या पूजेमध्ये वांगी अर्पण करण्याची ही परंपरा आहे, म्हणूनच या व्रताला बैंगन छठ असेही म्हणतात. या दिवशी भगवान शंकराच्या खंडोबाच्या रूपाची पूजा केली जाते. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटकामध्ये हे व्रत पाळले जाते. शेतकरी खंडोबाला भगवान शंकरांचे रूप मानतात. खंडोबाची पूजा शेतकऱ्याचे दैवत म्हणून केली जाते. या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचं नैवेद्य करून देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. याशिवाय तुमचं हे व्रत पूर्ण होणार नाही, कारण मल्हारी मार्तंडांना म्हणजेच खंडोबाला कुत्रे अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे ही सेवा तुम्हाला अजिबात चुकवायची नाही. तुम्ही जोही नैवेद्य बनवलेला असेल तो तुम्हाला कुत्र्याला आवर्जून खाऊ घालायचा आहे, तरच तुम्हाला केलेल्या व्रताचं फळ मिळेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth.